जे अमित शहा यांचा फॉर्म भरण्यासाठी गुजरातमध्ये गेले होते.
हे पहा, जे पोटात होतं ते ओठात पुण्याला आलेलं आहे, हे तर स्पष्ट आहे. आम्ही हेच वारंवार सांगतोय की यांनी जी गद्दारी केलेली आहे, शिवसेना प्रमुखाची शिवसेना चोरण्याचा प्रयत्न केला आहे, पण यांचे नेते गुजरातचेच आहे हे आम्ही सांगतोय आणि या सगळ्या बोलण्यातून हे स्पष्ट झालेलं आहे. दुसरी गोष्ट, जो कोणतो व्हिडिओ उद्धवजींचा चालत असेल त्याचा काही ऑब्जेक्शन असेल तर काही कारण नाही. कारण शिवसेना भारतीय जनता पार्टी एक असताना अमित शहांच्या प्रचाराला उद्धवजी गेले होते. आमचे काय म्हणणं आहे, मी महाराष्ट्रात मराठी, गुजरातमध्ये गुजराती, बंगालमध्ये बंगाली, पंजाबमध्ये पंजाबी ही आमची भूमिका आहे. गुजरातमध्ये अमित शहांच्या याला गेले असेल आणि तिथं जय गुजरात म्हणले तर त्याच्यात काही ऑब्जेक्शन घ्यायचं काही कारण नाही. पण ते जय गुजरात म्हणणं हे स्वाभिमानाचं होतं, चाकरीचं नव्हतं, हे लक्षात ठेवा. हे गुलामीचं जय गुजरात आहे, उद्धवजींचं जय गुजरात हे स्वाभिमानाचं. ठीक आहे, यालाच करून घ्या ना यार.